शहराचे ग्रामदैवत विशाल गणपतीचे आज पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते विधिवत पूजन करून श्रींची स्थापना करण्यात आली शहराचा ग्रामदैवत विशाल गणपती मंदिरात सकाळपासूनच गणेश दर्शनासाठी भक्तांची मोठी रांग लागली होती सकाळी दहा वाजता पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते विशाल गणपती मूर्ती स्थापना करण्यात आली पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी गणेशोत्सवाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या तसेच गणेश उत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून गणेश मंडळ खबरदारीचा उपाय म्हणून मंडळाची सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्याचं आव्हान पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे के यांनी केले आहे आज संपूर्ण देशभर किंवा जगभर श्री गणेशाची स्थापना होत आहे त्याचबरोबर अहिल्यानगर नगरीमधला मानाचा गणपती विशाल गणपतीची आज प्रतिष्ठापना होती आणि या निमित्तानं जे पदाधिकारी आहेत अभयजी अगरकर आहेत श्री करपुडे साहेब आहेत आणि ते पूर्ण टीम त्यांनी आज मला निमंत्रित करून प्रतिष्ठापना करताना हा जो मान सन्मान दिला म्हणजे खरं तर त्यांचे मनपूर्वक धन्यवाद आणि मला मी माझं भाग्य समजतो हा मानाचा गणपती आहे आणि नगरकरांचा अत्यंत म्हणजे जीवा भावायचे काही कि जुळाचा असा हा म्हणजे काही की मूर्ती असते आणि मला असं वाटतं की या निमित्तानं म्हणजे सर्वांनाच म्हणजे का जे काही लोकांच्या कौशातली जी बिघडं आहेत ती या निमित्तानं श्री गणेश दूर करेल आणि जिल्ह्यामध्येच संपूर्ण श्री उत्साहामध्ये आणि शांततामय मार्गाने म्हणजे पार पडावा यासाठी अहिल्यानगर पोलीस दल जे आहे ते संपूर्णपणे अलर्ट आहे आणि लक्ष आहे आमची पूर्ण तयारी झालेली आहे म्हणजे महत्वाच्या ठिकाणी आम्ही फिक्स पॉइंट लावलेले आहेत पेट्रोलिंग आहे महत्वाच्या ज्या काही ज्या ठिकाणी गर्दी होणारे जे काही गणपती मंडळ आहेत त्या ठिकाणी विशेष बंदोबस्त नेमलेला आला आहे ज्या ठिकाणी मोठे देखावे असतात त्या ठिकाणी विशेषतः चेन जे प्रकार होऊ शकतात किंवा प्रकार होऊ शकतात त्या ठिकाणी महिलांचे विशेषतः स्पॉट निर्माण करण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर सर्वात शेवटी जी मिरवणूक असणार आहे तर त्या मिरवणुकीच्या दृष्टीने पण मिरवणुकीचे मार्ग आम्ही बघितलेले आहेत ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत तर त्या दूर करण्यात येत आहेत जे काही विसर्जन स्थळ आहे तर त्या ठिकाणी पण आम्ही एक आम्ही केलेले आहेत आणि या दृष्टीने सर्वच अँगलनी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे समाजकंटक आहेत आम्हाला वाटतं की गणेशोत्सवामध्ये असे जे समाजकंटक आहेत हे काहीतरी का प्रॉब्लेम क्रिएट करू शकतात तर अशांवरती आम्ही कारवाई करण्याचं सुद्धा आम्ही प्लॅन केलेला आहे त्यामध्ये जिल्ह्यामधून साधारणतः पेक्षा जास्त लोकांना आम्ही या मध्ये म्हणजे गणेशोत्सव मध्ये आम्ही जिल्ह्यातून बाहेर जाण्यासाठी त्यांना आदेश देण्यात येणार आहे जेणेकरून सर्वसामान्य लोकांना भक्तीभावानं हा गणेशोत्सव साजरा करता यावा फुँप फुँप या निमित्तानं सर्वांना गणेश गणेशोत्सवाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा विशाल गणपतीच्या या प्राण प्रतिष्ठेच्या निमित्तानं मला या ठिकाणी म्हणजे मला पूजा करता आली याबद्दल मी माझं भाग्य समजतो